नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज एक अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ मी बनवतोय. आपल्यासोबत आहेत, सांगा तुमचं नाव भाऊ.
नमस्कार, दिलीप गायधनी.
दिलीप गायधनी आमचे बंधूच आहे आणि हे आमचे काका आहेत ज्ञानेश्वर गायधनी.
ज्ञानेश्वर गायधनी.
तर पेरूचं मी तुम्हाला सांगितलं होतं की पेरू लागवड करताना हुंडी कशी निवडायची. छोटी हुंडी असायला पाहिजे, व्यवस्थित सगळ्या गोष्टी असायला पाहिजे. एक पिशवीमधले एक हुंडी येते आणि दुसरी येते ट्रेमधली हुंडी. तर आमच्या दिलीप भाऊनी जी हुंडी आणली होती ती योगायोगाने जिथनं आणली तर ती हुंडी जी आहे, तर तुम्ही बघा हुंडीची हाईटच साधारणतः किती किती फूट हाईट होती, साधारणतः दोन फूट हाईट होती ना, दीड ते दोन फुटाची हाईट होती.
दीड दोन फूट.
म्हणजे एवढी जनरली कधी हाईट नसते हुंडीची, पण अशा प्रकारच्या हुंडी त्यांना मिळाली. म्हणजे आतापर्यंत मी जेवढ्या हुंड्या दिल्या आहे किंवा जेवढ्या शेतकऱ्यांनी लावल्या आहेत त्याच्यामध्ये ही सगळ्यात जास्त उंच असणारी ही हुंडी. हा सगळा प्लॉट प्लॉट तुम्ही बघू शकता. पण आता प्रॉब्लेम असा आहे, पावसाळ्याचा सीझन आहे आणि तुम्ही जर बघितलं तर असं पूर्ण त्या सगळे ज्या हुंड्या आहेत ना हवेमुळे सगळ्या एका एका बाजूला अशा कालताय, बरोबर. आणि हीच जर हुंडी जास्त हाईट असल्यामुळं हिचे फुटवे होण्याचा चान्सेस पण एकदम कमी आहे. मग आता याच्या अशा अशा कंडिशनमध्ये काय करायचं, बऱ्याचशा शेतकऱ्यांना तो प्रॉब्लेम असतो. तर आपण आता त्यांना काय करतोय, छाटणी आपल्याला लगेच करावी लागणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय, झाड जे आहे ना, झाड असं व्यवस्थित फुटायला पाहिजे आणि एक मोठा चांगला प्रकारचा घेरा झाडाचा तयार व्हायला पाहिजे. आता हे सरळ जाते झाड, कोणतंही झाड बघा याच्यामध्ये, हे झाड पण बघा सरळच जाते डायरेक्टली, बरोबर, इथून तर इथपर्यंत. म्हणजे असं जर राहिलं तर झाडाची जी स्टॅबिलिटी आहे ती व्यवस्थित राहणार नाही आणि झाडाला पाहिजे तेवढ्या फांद्या, आपल्याला जेवढ्या फांद्या जास्त तेवढं उत्पादन जास्त, आणि जेवढं झाड वरती जाईल तेवढं तुमचं उत्पादन हे कमी राहणार आहे आणि सगळ्या गोष्टी तशा राहणार. आता आपण त्यासाठी आपण काय करतोय, छाटणी घेतोय. तर घ्या कसं जरा काका घ्या, छाटणी घेताय कसं करताय. हां, आता इथून आपल्याला काय करायचं आहे, आता हां घ्या, साधारणतः एक फुटाच्या थोडंसं कमी ही छाटणी घेतली आपण, बरोबर. आता ही बरोबर, आता काय झालं, हवेमुळे काही प्रॉब्लेम पण येणार नाही. आणि हे सगळे जे फुटवे आहेत आता सगळे प्रत्येक याच्यापासून याला फुटवे फुटणार आहेत. म्हणजे इथं एक फुटवा आहे, इकडच्या बाजूनी फुटवे येतील, इकडच्या बाजूनी, म्हणजे झाड हे चांगलं डेरेदार झाड तयार होणार आहे. की आता इथं एक, हां परत एक, म्हणजे असं आपल्याला काय करायचं आहे, छाटणी आपल्याला ही घ्यायची, बरोबर. हे बघा आता ही छाटणी जी घेतली आहे, अशी छाटणी जर घेतली तर साधारणतः आपल्याला महिना ते सव्वा दीड महिन्यामध्येच एकदम झाडाला चांगले खालून फुटवे आलेले असतील. आणि हे फुटवे म्हणजेच आपल्या सगळ्या मेन ब्रांचेस नंतर असणार आणि ह्या मेन ब्रांचेसच आपल्याला पुढे चांगल्या काडं देतील आणि याच्यावरती आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन घेता येईल. बघा आता ही छाटणी घेतल्यानंतर बघा असं म्हणजे कंट्रोलमध्ये आलं. तिथं पण बघा, याची हाईट बघा किती आहे. म्हणजे जनरली सगळ्या शेतकऱ्यांना माझं हेच सांगणं आहे, अशा प्रकारच्या हुंड्या आल्या तरी काही घाबरून जायची गरज नाही. हाईट जर जास्त असेल तर तुम्ही हाईट त्याला आत्ताच कंट्रोल करू शकता, आत्ता चान्स आहे आणि झाड हे अतिशय व्यवस्थित तुमचं बनणार आहे. आता याच्यात बघा, याच्यात बऱ्याचशा आहे ना काही काही हा ज्या आहेत त्याच्यातली, हां अशा एक एक दोन दोन खाली काढून टाकल्या तरी चालणार आहे. ओके, ते पुढचं एक अजून, म्हणजे हे सगळे जे आहे म्हणजे याच्याने आपली हाईट एकदम व्यवस्थित कंट्रोल राहील. आणि याच्यानंतर आपण त्याच्यावरती एखादं बुरशी, कारण की जखम झालेली आहे, एखादं बुरशीनाशक आणि कीटकनाशक याच्यावरती स्प्रे तुम्ही घेतला आणि खाली तसं त्यांनी खाली काय टाकलेलं आता तुम्ही
खाली आपण निंबोळी पेंट आणि दहा सव्वीस टाकलेले.
निंबोळी पेंट दहा सव्वीस सव्वीस. आणि आता आपण काय करणार आहे माहिती का, एकोणावीस एकोणावीस आणि ह्युमिक तर आता चालूच आहे, त्याच्याने परत एकदा व्यवस्थित फुटवे पण होतील.
आणि तो हो
आणि वरनं एक स्प्रे जो द्यायचा आहे तो स्प्रे आपला एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक जे अवेलेबल असेल, चांगलं अवेलेबल असेल ते तुम्ही दिलं तरी चालणार आहे. चालेल कटिंग नंतर.
कटिंग नंतर
धन्यवाद.
ठीक आहे.
हा महत्त्वाचा विषय सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवायचा होता आणि तो सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या आणि तशा पद्धतीने सगळ्यांनी करा. बघा या सगळ्या ज्या हाईट ज्या आहेत ही हाईट आपल्याला आत्ता कंट्रोल करायची आहे. नंतर पुढे एखाद्या दीड महिन्यानंतर आपण या सेम बागेचा व्हिडिओ घेऊ, कशा प्रकारे त्याचे रिझल्ट आलेले आहेत आणि काय परिणाम होतो ते. चालेल, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.